आमदारकी रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
दिवाळखोर आमदाराची आमदारकी रद्द करा, खोर आमदाराची आमदारकी रद्द करा,
रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
शेतकरी कामगारांना हजारो कोटी बुडवणारा आमदारकी रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भाजपच्या नरेंद्र मोदी सरकारने या देशातील घटनेची पायमल्ली करत आर्थिक घोटाळ्याला कायदेशीर स्थान देणारे कायदे या देशात निर्माण केले. सर्वोच्च न्यायालयाने इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातून त्याबद्दलच्या निकालातून हे इलेक्ट्रोल बॉन्डचा कायदा असंवैधानिक असल्याचं जाहीर केलं. तशाच प्रकारे नरेंद्र मोदी सरकारच्याच कार्यकाळात इन्सॉल्व्हन्सी अँड बँक्रप्सी कोड 2016 हा कायदा पारित करण्यात आला. या कायद्याअंतर्गत नॅशनल लॉ ट्रिब्युनल बनवण्यात आलं आणि या नॅशनल लॉ ट्रिब्युनलमध्ये दिवाळखोरी घोषित करून कंपन्यांना सर्वसामान्य जनतेची लूट करण्याकरता रस्ता मोकळा करून देण्यात आला. 2022-23 या वर्षामध्ये रिलायन्स नेव्हल सर्व्हिसेस या कंपनीनं 23,000 कोटीला चुना लावत दिवाळखोरी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. या प्रकारे लाखो कोटी रुपये जे आहेत हे या ठिकाणी जनतेचा पैसा लुटण्यात आला आहे, बँकांचा पैसा लुटण्यात आलेला आहे. या परभणी जिल्ह्यातील गंगाखेड शुगर अँड एनर्जी त्याचे संचालक या नात्यानं आमदार रत्नाकर गुट्टे यांनी दिवाळखोरी जाहीर केलेली आहे. वास्तविक पाहता 2017मध्ये त्यांच्या विरुद्ध गंगाखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. 2023च्या फेब्रुवारी महिन्यात CBIनं बँक फ्रॉड केल्याबद्दल गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. असे गुन्हे दाखल झालेले असताना त्यांचं दिवाळखोरीचं प्रकरण नॅशनल लॉ ट्रिब्युनलमध्ये एंटरटेन करण्यात आलं. त्या नॅशनल लॉ ट्रिब्युनलमध्ये या गुट्टेंच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणाऱ्या युको बँकेने कुठल्याही प्रकारची भूमिका बजावली नाही आणि दिवाळखोरी घोषित करण्याकरता युको बँक प्रशासनानं सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली संगनमत त्या ठिकाणी केलेलं आहे आणि यातून हजारो कोटीला या परभणी जिल्ह्यातील गंगाखेड आणि शुगर अँड एनर्जी कारखान्याचे थकीत देणी असलेले ऊसतोडणी वाहतूकदार असतील, शेतकरी असतील, कामगार असतील आणि या कारखान्याचे सप्लायर असतील, यांना हजारो कोटींना चुना लावण्यात आलेला आहे. त्याशिवाय 16,000 शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज उचलून त्यांचं सिबिल खराब करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या नावावर उचललेलं कर्ज हे परस्पर हडप करण्यात आलं आणि त्या हडप केलेलं कर्ज दिवाळखोरीमधून माफ करून घेण्याचा बेकायदेशीर आणि गुन्हेगारी प्रकार या ठिकाणी चाललेला आहे. म्हणून आज महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीनं महाराष्ट्राचे राज्यपाल, भारताचे माननीय राष्ट्रपती, महाराष्ट्राच्या विधानसभेचे सभापती यांना नम्रपणे आम्ही निवेदन देतो की या ठिकाणी जी एक घटनेच्या 191 कलमामध्ये जी तरतूद आहे त्या तरतुदीनुसार या ठिकाणी आमदार रत्नाकर गुट्टे यांची आमदारकी निष्कासित करण्यात यावी, आमदार पदावरून त्यांची बडतर्फ करण्यात यावं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची, कामगारांची, ऊसतोड वाहतूकदारांची आणि पुरवठादारांची थकीत देणी तात्काळ अदा करण्यात यावी. शेतकऱ्यांचं जे सिबिल खराब करण्यात आलेलं आहे त्या सिबिल प्रकरणी कारवाई करावी. आज आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले चंद्रकांत जाधव यांचं नाव कुठल्याही यादीमध्ये नाहीये. यांच्या नावावर नागपूरच्या बँकेतून कर्ज उचलण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी लुबाडणूक आणि फसवणूक करण्यात आलेली आहे, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. असे 16,000 शेतकऱ्यांवर जी परिस्थिती आली आहे त्याबद्दलचा जाब माननीय सभापती यांनी द्यावा. आजपर्यंत आपण बघतोय की सभापतींनी दिलेले निर्णय याबद्दल सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील चर्चा चालू आहे, परंतु या ठिकाणी ठामपणे आम्ही मागणी करत आहोत, जी घटनेच्या 191 कलमामध्ये तरतूद आहे त्या तरतुदीनुसार आमदार रत्नाकर गुट्टे यांचं विधानसभा सदस्यत्व हे तात्काळ संपुष्टात आणलं पाहिजे आणि ज्या दिवशी गुन्हा दाखल झालाय त्या दिवसापासूनचे त्यांचे जे काही भत्ते त्यांनी उचललेले आहेत त्या भत्त्याची देखील वसुली करण्यात यावी ही मागणी आम्ही करत आहोत. धन्यवाद.